हा बघा डुगीचा कसा धिंगाणा चालला. हिच्या धिंगा धिंगाणाला तर दमच नसतो, एवढी मस्तीखोर आहे ना बास. हिचं ना हे बघा मस्त आहे बघा, हे दोन दादा बघितले का सशासारखे. आणि तिची आजी आज एवढी दमली आहे ना बघा, आजीचे डोळे एकदम असे पाणवलेत झोपेसाठी, पण काय करणार ना, तिला तर सांभाळावंच लागतं. आत्ताच आई ना डुगीला खाऊ घातलंय, कशी बघते बघा मला. आता मी हिच्या आजूबाजून फिरते, आलीच मी, मी घेतलीच तिला. मला कुठं दम लागतोय तिला घेतल्याशिवाय. बघा मला कणीस खायचं होतं, कणीससुद्धा खाऊन देत नाही. अगं डोके खाऊ दे ना गं मम्मी, मला घे ना. ते बघा कसं धिंगाणा करते, मम्मी तू खाती मला का देत नाही, असं चाललंय तिचं. आणि बघा कशी करते, लय मस्तीखोर आहे. एवढंसं माकड आहे पण सोपं आगाव नाही आहे. एवढं आगाव माकड कुठं बघितलं आहे का तुम्ही? हे माझं माकड आहे ना खूप आगाव आहे आणि खूप क्यूट आहे. असं वाटतं तिला अशी आवळून घ्यावा, नुसता पुकुप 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 तिच्या पप्प्या घ्यावा. आणि मी रोज तिच्या पप्प्या घेऊ घेऊ असं तिचा गाल खाते. मला असा कंटाळा म्हणजे थोडासुद्धा येत नाही का आई आहे ना मी. चला तर आता जाऊया गोठ्याकडं. गोठ्याची हालचाल बघावं तर काय बघा आता ही हालचाल. आता यांना काय आहे बघा, काम पडलं असंच सगळं काम पडलं आवरायचं, पण काय करू आता, काम आवरायचं आहे पण आता काय आहे, सगळे हळूहळू एक एक कामं करावं लागते. आता तिची आजी म्हणली मी तिला तोपर्यंत झोपे लावते, पण डुगीला काय झोपायचंच नाही आहे बघा. झोपे झोपे जायचे पण हा अगं आजी नको ना टाकू मला झोक्यामध्ये, कशाला टाकते मला झोक्यात, नको ना टाकू मला, खेळू दे ना, असं तिचं चाललं होतं. पण आजी नाही नाही तुला झोपावंच लागेल आता डोगे, दिवसभर झोपायचं नाव घ्या ना पोरगी. आज सकाळी झोपली होती, दोन तास झोपली आणि उठली. बघा तिच्या आजीचा लाड चालला आहे. आजीला ना तिला झोळीत टाकूच तर तरी तिच्या पप्प्याचा असा दमच नसतोय. झुरे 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 आजी असं गाणं म्हणत होत्या आणि मी त्यांचा व्हिडिओ काढत होते. आणि तिने की मला बघितलं की तिचा रडगाणं चालू होतं, तर मी म्हणलं चला आता जाऊया आता गोठ्याकडे चलो. तर बघा यांचं काय चाललंय, बकऱ्या बुकऱ्या चालल्या. चला म्हणलं चला, शाळा सुटल्या, मॅडम आल्या, मॅडम आल्या, शाळा सुटली. पाच वाजले की यांची शाळा सुटते. थोडंफार यांना पण हिंडायला नको का, कोंडून तरी कवर राहणार आहे. तर जरा फार हिंडल्या बिंडल्या तर कसं त्यांना पण बरं वाटतं. आता बघा आता ही काय म्हणती, आता शेळी म्हणती अरे मेरे को भी छोडो रे, मेरे को कब तक कोंड के रखते हो मालकीन बाई, मेरे को भी छोडो. ही म्हणती हा मला दे मला दे मला दे, मी खायला बी काय नाही आणलेलं तरी म्हणती मला दे मला दे. आता मी तर आले होते गायांना पाणी पाजायला, पण मी म्हणलं बघू यांची हालचाल काय आहे. पण हे आता पाणी पितच नाही, लय आगाव येतं. या शेळ्यांना पण पाणी नको आणि त्या गाईला पण पाणी नको. आता हे बघा बादली समोर सरकवली तरीसुद्धा पाणी पित नाही. आता मी तरी काय करू बरं पाणी नाही प्यायल्यावर. मग मी पाणी बिणी पाजते आता. हे बघा ही म्हणती मला दे मला दे मला दे. इथं गेलं का गोठ्यामध्ये आधी ही ही म्हणती मला, ही म्हणती मला, ती म्हणती मला, सगळ्या माझ्यासोबत गप्पा मारितात. एक म्हणती म्या, दुसरी म्हणती भो म्या म्या, एवढंच चालू असते. आता ही पांढरी गाय एवढी आगाव आहे ना, ही खिल्लारी गाय आहे, लय डेंजर गाय आहे बरं का ही, तुम्हाला माहीत नाही अजून. तिच्या शिंग बघा, एखाद्याला का शिंग मारला ना डायरेक्ट आऊट होईन, आऊट आहे. बघा यांची चालली मजा. तोपर्यंत मी काय करते आता मस्त हौदातून आमचं असं बघा हौदाचं काळं भंगार विहिरीतलं पाणी भरलेलं आहे बरं का या हौदामध्ये. बघा कसं पाणी एकदम मोकळं जुळजुळीत काळं भंगार पाणी.
बुडवली मी बादली, ढडांग डबाक डुबुक. अरे बाप लय जड आहे रे बादली. चला आता बघा, ही बघा पाणी पिली बरं का एवढं. ती एक बादली पिऊन टीलची आता प्लास्टिकची एक बादली भरून आणली, एवढं बी पाणी पिली. सरासर पाणी वडी ती. किती दिवसाची ताण आली काय माहिती, लय लागत भोईला पाणी. अरे आपण माणसाच्या जातीने जर एवढं पाणी पिलं असतं तर काय झालं असतं बा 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 बाप. मला तर चार पाच हांडे काय, मला एक टिपाटभर पाणी पुरलं नसतं. आता हे दोन बादले पाणी प्यालेली आहे बरं का. मी तर दिवसातून एक तांब्यासुद्धा पाणी पित नाही बाबा, माझं लय अवघड आहे रे देवा. <clears throat> आता हे बघा, आता काय करावा, डोकं दुखायला लागले, नुसता काम आहे रे मला. आता ही बकरी बघा काय म्हणती, आता हा बाबा तुला बी देते पाणी. काय करू, कटाळा आलाय, माझ्यासाठीच आहे सगळं हे काम धाम झाम सब मेरे लिए है. ये किसके लिए है रे बाबा, ये कौन करेगा ये काम धाम झाम सब मेरे कोच करना है, मेरे सिवा कौन करेगा, करना तो पडेगा रे बाबा बाबा. आता बघा आई आल्यात बाहेर. आई म्हणत असन काहीच आरडाओरडा चाललाय काय माहित. बघा आता नाही प्यायचं का तुला पाणी, नको पिऊ मग, मारते काय मला. आई आल्यात आता बाहेर. आईला काय करायचं होतं, गहू नीट करायचा होता, दळण नाही आहे आमचं, दळण संपलंय सगळं. हे बघा यांचे चाललेत भांडण, ढाशुम डुशुम ढाशुम. अरे सोड मेरे को, ही म्हणते अरे मला दे मक्का, मालकीनबाई म्हणते मालकीनबाई मला, मालकीनबाई मला. पार अशा भुकेल्यात तोपर्यंत चाललं होतं आईचं दळण. आता हे इकडून एक बकरू आलंय. आता हे बघा असं जर गहू वर केला ना आता घाण बाजूला निघून जाती आणि स्वच्छ स्वच्छ गहू एका बाजूला राहतात आणि घाण एका बाजूला जाते. यानं काय होतं, सोपं पडतं, कवर आहे दळण करायला झटायची वेळ लागत नाही बरं काय. बघा सगळा कचरा निघून चालला आहे. आम्ही त्याच्यामध्ये ना गहूमध्ये लिंबाचा पाला ठेवला होता, ज्याने की त्यात किडे मकोडे होत नाही म्हणून आम्ही त्यात गहूचा पाला ठेवला होता. म्हणून आम्हाला असं पाखडायची गरज लागत नाही, डायरेक्ट गहू वर करायचे आहे. बघा आली करडं. आई मला म्हणत अगं यांना हाकल ना, अरे तीर वय, मी माझं कष्ट करीते. आणि हे बघा कशा मध्ये मध्ये येऊ राहिल्या. तिकडून आली डुगी, तोपर्यंत ही आहे डुगीची छोटी आत्या. डुगू बघा ना कशी डुकूक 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 हालत आलेली आहे. लय बाई माई डुगी हुशार आहे, अशी बोलती चना चना. आता बघा तिच्या आत्याच्या याच्या कमरेवर तिला अशी लय मजा येते. तिला असं वाटत असेल मी जसं काय एखादी नाही का गाडीवर बसलेली आहे तशी हिंडते ती. आणि तिला तर कोणीतरी फक्त फिरवणारच लागतं माझ्या डुगीला. फिरवणार असलं का तिला कोणाची गरज नसते, तिला फक्त फिरायला लागतं. मग तिच्या आत्याने मस्त अशी बादली घेतलेली, बादलीवर बसली डुगी. आता डुगाबाई आ आ आ कशी मजा करते बघा ना, नाचायला लागली, आ ढिंगडिक ढिकडीक ढिंगडिक ढिकडीक करते. अगं बाई माझी शोनी कसे दोन दोन दातं दाखवते बघा, लय मज्जा येते तिला असं. आता ती आत्या आली ना खेळायला, तिला माझी सुद्धा आठवण येत नाही. मी तिच्या समोर फिरतीये पण तिला गरजच नाही आहे माझी, तशी करते बघा. इग्नोर, डायरेक्ट मेरे को इग्नोर कर रही है ये छोकरी, बहुत डेंजर है रे बाबा. चला आता माझे कामं घेते करून बाई, मला कुठं सुख आहे, मला तर काम करणंच आहे. हे बघा सकाळी एवढं धुणं धुतलंय, आता काढ दे धुणं, काय करणार आहे आता.
धुणं नाही काढलं तर काय, संध्याकाळचं रोजचं काम आहेच मला. एक दिवस खाडा नाही, रोजचं धुणं काढा, कपड्याच्या घड्या करा, घरात कपडे ठेवा. आज मी तर काम करू करू नुसता कटाळा आलाय मला, शूटिंगला सुद्धा वेळ नाही आहे बाई. आणि आता मस्त मस्त मित्र आता काय करणार आहे, असा भारी व्हिडिओ काढणार आहे ना. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, बाय.